पेठवडज येथील नारायण गायकवाड दिनांक चौदा डिसेंबर रोजी विविध मागण्यासंदर्भात जिल्हा परिषद येथे आमरण उपोषणास बसले होते. सोळा डिसेंबर रोजी जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी आमरण उपोषणास्थळी भेट देऊन पेठवडज येथील विविध मागण्या संबंधी सकारात्मक चर्चा करण्यात आली. त्यानंतर नारायण गायकवाड यांनी या झालेल्या चर्चाअंती आमरण उपोषण सोडले. आमच्याकडनं वारंवार पाठपुरावा करून जे काही नारायण गायकवाड यांच्या रास्त मागण्या असतील ते आमची पूर्ण करण्याची तळमळ राहील, अशा भावना माध्यमांशी बोलताना जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी व्यक्त केल्या.
मौजे पेठवडज येथील अ, सन्माननीय तिथले सरपंच अ, श्री नारायण गायकवाड हे उपोषणावरती बसले होते आणि मग त्यांच्या ज्या डिमांड्स होत्या त्याच्याबद्दल आमची दोघांचीही चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांचा पहिला मुद्दा आहे की पेठवडजच्या प्राथमिक आरोग्य केंद्रांना बांधकामाला स- निधी उपलब्ध करून द्या म्हणून. आम्ही अ, ह्या बांधकामाच्या संदर्भामध्ये पी आय पीमध्ये, एन आर एच एममध्ये पी आय पीमध्ये हे इन्क्लूड केलेलं आहे. दहा कोटींची मागणी केलेली आहे. माननीय आयुक्त यांना पत्रसुद्धा लिहिलेलं आहे. माननीय आयुक्तांकडनं ते गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला प्रपोजल जाईल आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडनं सँक्शन होईल. त्यांना आम्ही सांगितले की जूनपर्यंत सँक्शन होण्याचे एक नाईंटी नाईन पर्सेंट चान्सेस आहेत आणि आम्ही स्वतः त्याचा पाठपुरावा करूत आणि पेठवडजला इमारत अ, जे काही इमारतीसाठी निधी लागणार आहे त्याला अ, ब- म्हणजे अ, अ, त्याच्या प्रयत्नातून अ, काय करता येईल आणि जितक्या लवकर त्यांना इमारत देता येईल ह्याच्याबद्दल आम्ही जे काही कारवाई आहे ती करूत म्हणून त्यांना एक आश्वासन दिलेलं आहे. दुसरा मुद्दा त्यांचा आहे की बाबा तीस बेडेड तिथे ह- अ, एक आर एच ग्रामीण रुग्णालय, आता जर कंधार आणि लोहामध्ये जर बघितलं तर फार मोठे तालुके आहेत आणि तिथे दोनच ग्रामीण रुग्णालय आहेत. तर तिसरा अ, त्यांचं म्हणणं आहे की तिसरं ग्रामीण रुग्णालयसुद्धा तिथे अ, त्यांनी सँक्शन करावं शासनाने, पण अ, त्याच्यासाठी सुद्धा तीस बेडेडचं जे काही प्रपोजल असेल, अ, आपले जे सिव्हिल सर्जन साहेब आहेत तर त्यांच्या माध्यमातून त्यांनी एक निवेदन जर दिलं आणि त्यांनी जर समजा तर आम्हाला ते पुश करता येईल आणि सिव्हिल सर्जनच्या साहेबांच्या माध्यमातून जे काही निकषामध्ये बसत असेल तर तीस बेडेडचं आर एच सुद्धा प्रपोज करता येईल. नंतर मग शासन स्तरावरती पाठपुरावा त्याचा सुद्धा करावा लागेल. त्या संदर्भात आम्ही प्रपोजलच्या संदर्भामध्ये त्यांच्या बरोबर आम्ही अ, हे केलेलं आहे, डिस्कशन केलेलं आहे. आणि एक फार्मसी ऑफिसरचं पद बऱ्याच दिवसांपासून तिथं रिक्त असल्यामुळे त्यांची ती एक मागणी होती. तर त्या मागणी संदर्भामध्ये शासनाने ऑलरेडी एक सरळ सेवा भरतीची एक मोठी जाहिरात दिलेली आहे. त्या जाहिरातीच्या माध्यमातून सर्वच विभागांची मोठ्या प्रमाणामध्ये भरती चालू आहे आणि त्या भरतीमध्ये जिल्ह्यामध्ये जे काही सोळा पदं रिक्त आहेत त्या सोळा पदांच्या बाबतीत सुद्धा जाहिरात आलेली आहे. एक पुढच्या आठवड्यापर्यंत त्याची परीक्षासुद्धा होईल आणि ज्यावेळेस त्याचे पूर्ण जे परीक्षा झाल्यानंतर त्याची जी काही यादी लागेल त्याच्यातून त्या यादीमधनं प्राधान्यानं पेठवडजला आम्ही फार्मसी ऑफिसर देऊ असं त्यांना आम्ही अ, हे सूचना केलेली आहे. आणि बाकीचेही काही इतर रिक्त पदं असतील तर त्याच्याबद्दल सुद्धा अ, कंत्राटी स्वरूपात असतील तर लवकरात लवकर भरता येतील आणि जे काही रेग्युलर स्वरूपाचे असतील तर शासन स्तरावरनं सरळ सेवा भरतीच्या माध्यमातून ज्यावेळेस याद्या लागतील त्यावेळेस अ, ते आपल्याला पदं तिथली भरता येतील. म्हणून एक पॉझिटिव्ह डिस्कशन होतं, त्यांची तळमळ होती, पॉझिटिव्ह डिस्कशन आमच्यामध्ये झालेलं आहे. त्यांनी सुद्धा सगळे विषय समजून घेतलेले आहेत आणि आमच्याकडनं वारंवार पाठपुरावा करून त्यांचे काही जे काही अ, मागण्या असतील, रास्त मागण्या असतील ते आम्ही पूर्ण करण्याची आमची तळमळ राहील. धन्यवाद.
उपोषण सोडताना सन्मान्य जिल्हा परिषदचे डी एच ओ शिंदे साहेब आले, त्याशी चर्चा झाली. हे उपोषण सोडताना माझं अंतःकरण किंवा माझं मन किंवा माझा माइंड गवाही देते की मी आज हारलो, पण हारलो नाही. काही चांगल्या गोष्टी सुद्धा माणसाला माघार घ्यावा लागतात. त्या संदर्भात विचार करून साहेबांनी मला म्हणले, बा तुझ्या गावाला आर एससाठी म्हणजे ग्रामीणसाठी मला मदत करतो म्हणले आणि बिल्डिंग बांधकामाला पैसे तीस जूनपर्यंत उपलब्ध करून देतो म्हणले. त्यामुळे मी माझं उपोषण माघार घेतलो. <clears throat> P सीची बिल्डिंग, त्याच्यानंतर पशुसंवर्धन बिल्डिंग, शाळेचे कर्मचारी, कर दवाखान्याचे कर्मचारी आणि ते ह्याचे कर्मचारी, न- पशुसंवर्धन दवाखान्याचे कर्मचारी ते भरायचे गवाही दिलेत. आज त्याला पोस्टिंग पण देऊन टाकून दिले जे काही कर्मचारी होते. आणि काय ते शासन जागा निघायला वाटते, त्याच्यामध्ये फुलफिलमेंट पूर्ण जागा भरतो म्हणून ते पण सांगलेत आणि ते पत्र पण दिले, त्या कर्मचारी भरायचं पत्र दिले, तर काय नाही.
Audio Jungle.